भारतीय जनता पक्षाच्या संघटनात्मक पातळीवरील निवडणुका गेल्या काही महिन्यापासून सक्रियपणे सुरू होत्या. या प्रक्रियेत सर्वप्रथम मंडळ अध्यक्षांची निवडणूक पूर्ण करण्यात आली आणि आता जिल्हाध्यक्षांच्या निवडीचा टप्पा यशस्वीरित्या पार पडला आहे. या निवडींचा प्रमुख उद्देश आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मजबूत संघटनात्मक रचना तयार करणे हा आहे. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपने भाकरी फिरवली असून मुंबई, पुणे, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या महानगरपालिकांमध्ये आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यासह राज्यातील बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपला विजय मिळवण्याचा पक्षाचा प्रयत्न असेल. त्याच पार्श्वभूमीवरती या निवडी जाहीर करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे गेल्याच आठवड्यात सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश राज्य सरकारला दिले आहेत. सन दोन हजार बावीसच्या राजकीय आरक्षणासह या निवडणुका घेण्यात याव्यात, पुढील चार महिन्यात निवडणुकांचा कार्यक्रम आखणी करून निवडणुका घ्याव्यात असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे या संघटनात्मक बदलाचे महत्त्व आणखीन वाढले आहे. चला या निवडीवरती एक नजर टाकूयात. नमस्कार, मी योगेश आणि आपण पाहताय ट्रेंडी गप्पा. प्रमुख संघटनात्मक बदल काय आहेत पाहूयात. राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर भाजपने रवींद्र चव्हाण यांना मंत्रिमंडळात स्थान देण्याऐवजी पक्षीय स्तरावरती मोठी जबाबदारी दिली. भाजपचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संघटन पर्व अभियान राबवण्यात आले, ज्या माध्यमातून भाजपने तब्बल दीड कोटी सदस्य नोंदणी पूर्ण केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी या सदस्यांच्या माध्यमातून विशेष रणनीती आखण्यात येत आहे, ज्यामध्ये अनेक नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात भाजपने कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि मुंबई अशा सहा प्रदेशातील छत्तीस जिल्ह्यांसाठी एकूण अठ्ठावन्न जिल्हाध्यक्षांची नियुक्ती जाहीर केली आहे. मात्र बीड, वर्धा, चंद्रपूर आणि नाशिक या जिल्ह्यांमधील अध्यक्षांच्या निवडीमध्ये काही अडचणी आल्याने अद्याप ही पदे निश्चित करण्यात भाजपला अपयश आले आहे. मुंबईतील महत्त्वपूर्ण बदल काय आहेत पाहूयात. मुंबईसारख्या महत्त्वाच्या शहरात तीन वेगवेगळ्या जिल्हाध्यक्षांची निवड करण्यात आली आहे. उत्तर मुंबई, उत्तर पूर्व मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई यांसारख्या भागांसाठी अनुक्रमे दीपक तावडे, दीपक दळवी आणि वीरेंद्र म्हात्रे यांना जबाबदारी देण्यात आली आहे. तर पुण्यामध्ये काय बदल केले आहेत पाहूयात. पुण्यातील संघटनात्मक पातळीवरही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. विद्यमान शहराध्यक्ष dheeraj ghate यांचे पद कायम ठेवण्यात आले आहे. यामागे मंत्री चंद्रकांत पाटील यांचा ठाम पाठिंबा असल्याचे सांगितले जात आहे. तसेच dheeraj ghate यांच्या नेतृत्वात लोकसभा व विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर आगामी महानगरपालिका निवडणूक देखील त्यांच्याच नेतृत्वात लढवली जावी असा मानस प्रदेश भाजप आणि स्थानिक नेत्यांनी धरला असावा. त्यामुळे घाटे यांच्या गळ्यात पुन्हा एकदा शहराध्यक्ष पदाची माळ पडली आहे. मावळमध्ये प्रदीप कंद यांच्याकडे महत्वाची जबाबदारी देण्यात आली आहे. तर पिंपरी चिंचवडमध्ये शत्रुघ्न काटे यांना निवडणुकीदरम्यान दिलेले आश्वासन पक्षाने पाळल्याचे दिसते. या निर्णयामागे आमदार महेश दादा लांडगे यांची शिफारस महत्वाची ठरल्याचे बोलले जात आहे. सातारा आणि कोल्हापूरमध्ये काय बदल झाले पाहूयात. सातारामध्ये विद्यमान जिल्हाध्यक्ष मंत्री जयकुमार गोरे यांच्याऐवजी अतुल भोसले यांना संधी देण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीने भाजपला तरुण जिल्हाध्यक्ष लाभला आहे. यातून जिल्ह्यातील नवीन सत्ता केंद्राला संधी मिळाल्याची ही चर्चा आता सुरू झाली आहे.
कोल्हापूर ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी नाथाजी पाटील व हातकणंगले ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी राजवर्धन निंबाळकर यांची फेरनिवड करण्यात आली आहे. जिल्ह्यात धनंजय महाडिक आणि मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यात बॅलन्स साधत जुने आणि नव्या नेतृत्वातील संतुलन राखण्याचा प्रयत्न दिसून येतो. कोल्हापूर महानगर जिल्हाध्यक्षपदाच्या निवडीसाठी अद्याप घोषणा झालेली नाही. मात्र येथील सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांची भूमिका या प्रक्रियेत निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. नागपूरमधील फेरबदल. नागपूर शहरासाठी माजी महापौर दयाशंकर तिवारी यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. नागपूर ग्रामीणला दोन भागांमध्ये विभागून मनोहर कुंभारे नागपूर ग्रामीण काटोल आणि अनंतराव राऊत नागपूर ग्रामीण रामटेक यांना नवीन अध्यक्ष म्हणून नेमण्यात आले आहे. विद्यमान शहराध्यक्ष बंटी कुकडे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे समर्थक म्हणून ओळखले जातात, तर आमदार प्रवीण दटके यांचे नावही या पदासाठी चर्चेत होते. दटके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक असल्याने त्यांच्या नावाची देखील चर्चा होती. मात्र भाजपने या गटाच्या अपेक्षांना धक्का देत तिवारी यांची निवड केली आहे. निष्ठावंतांना प्राधान्य. जिल्हाध्यक्ष आणि महानगर प्रमुखांच्या निवडीत भाजपने पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना प्राधान्य दिले आहे. राज्यात महायुती स्थापन झाल्यानंतर इतर पक्षातून मोठ्या प्रमाणात भाजपात इन्कमिंग सुरू झाले होते. राज्य पातळीवरती सत्तेमध्ये नव्याने आलेल्या नेत्यांना मंत्रिपद द्यावे लागल्याने अनेक जुने निष्ठावंत कार्यकर्ते नाराज झाले होते. आता संघटनात्मक नियुक्त्यांमध्ये या निष्ठावंत कार्यकर्त्यांना प्राधान्य देण्यात आले आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या राज्यातील मंडलाध्यक्षांच्या नियुक्त्यांमध्ये देखील राज्यातील नेते मंडळींनी हा समतोल बऱ्यापैकी साधला आहे. भविष्यातील रणनीती. दोन हजार एकोणतीस मध्ये होणाऱ्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मतदारसंघाच्या फेररचनेचे संकेत मिळत आहेत. वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये दोन पेक्षा अधिक मतदारसंघ निर्माण होण्याची शक्यता असल्याने यावेळी भाजपचे ग्रामीण भागातील काही जिल्ह्यांना दोन जिल्हाध्यक्ष नियुक्त केले आहेत. यामुळे सामाजिक समीकरणे अधिक मजबूत करण्याचा भाजपचा प्रयत्न स्पष्ट दिसून येतो. भाजपच्या या संघटनात्मक बदलांमुळे पक्षाची ताकद वाढवण्याचे स्पष्ट उद्दिष्ट दिसत आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये विजय मिळवण्यासाठी भाजपने व्यापक रणनीती आखली असून नव्या नेतृत्वाला संधी देत संघटन पातळीवर बळकटीकरणावरती विशेष भर दिला आहे. यामुळे आगामी निवडणुकांमध्ये भाजपची स्थिती आणखी मजबूत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुमच्या मते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपचे हे संघटनात्मक बदल पक्षासाठी कितपत महत्त्वाचे ठरू शकतात? या बदलांचा पक्षाच्या यशावरती किती परिणाम होईल? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.